दिनानिमित्त शपथ घेतो घेते की मी कधीही कोणत्याही प्रकारचे अंमली पदार्थ, मादक द्रव्य किंवा घातक व्यसन स्वीकारणार नाही.
घातक व्यसन स्वीकारणार नाही.
मी माझे जीवन स्वच्छ, निरोगी आणि व्यसनमुक्त ठेवेन.
मी माझे जीवन स्वच्छ, निरोगी आणि व्यसनमुक्त ठेवेन.
मी माझ्या मित्रांना,
मी माझ्या मित्रांना, कुटुंबाला आणि समाजाला व्यसनापासून दूर राहण्याचा सल्ला देईन.
कुटुंबाला आणि समाजाला व्यसनापासून दूर राहण्याचा सल्ला देईन. मी अंमली पदार्थाच्या
मी अंमली पदार्थाच्या
दुष्परिणामाविषयी
दुष्परिणामाविषयी लोकांना
लोकांना जागृत करण्यासाठी
जागृत करण्यासाठी
सतत प्रयत्न करेन.
सतत प्रयत्न करीन.
मी माझ्या परिसरात, शाळेत, महाविद्यालयात किंवा कार्यस्थळी ड्रग्सचा प्रसार होऊ देणार नाही.
मी माझ्या परिसरात, शाळेत, महाविद्यालयात किंवा कार्यस्थळी ड्रग्सचा प्रसार होऊ देणार नाही.
वसना व्यसनाच्या आहारी
व्यसनाच्या आहारी गेलेल्या लोकांना मदत करून त्यांना
गेलेल्या लोकांना मदत करून त्यांना नव्या आयुष्याची संधी देईन.
नव्या आयुष्याची संधी देईन.
मी ठाम निर्धार करतो करते
मी ठाम निर्धार करतो
की ड्रग्स मुक्त भारत हा आपल्या सामूहिक संकल्प आहे. मी माझ्या प्रत्येक
मी माझ्या प्रत्येक कृतीतून,
कृतीतून, प्रत्येक शब्दातून आणि प्रत्येक प्रयत्नातून
प्रत्येक शब्दातून आणि प्रत्येक प्रयत्नातून या मोहिमेला बळ देईन.
या मोहिमेला बळ देईन. मी इतरांना प्रेरित करून
मी इतरांना प्रेरित करून
व्यसनमुक्त, निरोगी आणि सशक्त भारताची निर्मिती करेन.
निरोगी आणि भारताची निर्मिती करेन.
जय हिंद.
जय हिंद.
Sit down, all of you.